Nagpur शिक्षण विभागाच्या माजी उपसंचालक व छत्रपती संभाजीनगर विभागीय मंडळाच्या सचिव वैशाली जामदार यांना शुक्रवारी अटक करण्यात आली. या घोटाळ्यात अटक झालेल्या त्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. गुरुवारीच पोलिसांनी नागपूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांना देखील अटक केली होती. राज्यभर गाजत असलेल्या शिक्षक भरती आणि शालार्थ आयडी घोटाळ्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. आतापर्यंत शिक्षण विभागातील 8हून अधिक अधिकारी, कर्मचारी तसेच एका शिक्षकाला अटक करण्यात आली होती. सदर पोलीस ठाण्याच्या पथकाने 3 दिवसाअगोदर लक्ष्मण उपासराव मंदाम, वय 47 वर्ष, राहणार nagpur याला अटक केली होती. तो अगोदर शिक्षण उपसंचालक कार्यालयात लिपिक होता. तो 2019 सालापासून बनावट शालार्थ आयडी तयार करत होता. यासाठी तो कार्यालयाच्या बाहेरील संगणकाचा वापर करत होता. त्याच्या चौकशीत त्याने अनेक मोठ्या अधिकाऱ्यांची नावे घेतली. या प्रकरणात पोलिसांनी गुरुवारी राज्य शिक्षण मंडळाचे नागपूर विभागीय अध्यक्ष व प्रभारी शिक्षण उपसंचालक चिंतामण वंजारी यांना सुद्धा अटक करण्यात आली. तसेच शिक्षण विभागातील घोटाळ्यामधील आरोपी असलेले रवींद्र पंजाब सलामे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानेही फेटाळून लावला. न्यायमूर्ती रोहित जोशी यांनी शुक्रवारी हा निर्णय दिला. हा घोटाळा झाला त्यावेळी रवींद्र सलामे हे भंडारा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचे अधीक्षक होते. त्यांनी आर्थिक लाभाकरिता इतर आरोपींसोबत संगनमत करून पराग पुडके यांची जेवनाळा येथील नानाजी पुडके विद्यालयाच्या मुख्याध्यापकापदी नियुक्ती केली. त्याकरिता बनावट दस्तावेजाच्या आधारावर प्रस्ताव तयार करण्यात आला व त्या प्रस्तावाला मंजुरी मिळवण्यात आली असा आरोप आहे. सलामे यांना जामीन दिल्यास तपासावर वाईट परिणाम पडण्याची शक्यता आहे. याकडे त्यांनी न्यायालयाचे लक्ष वेधले. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील आणखी किती रवींद्र सलामे यांच्यासोबत अशा बोगस शिक्षक भरतीकरिता आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्था व शिक्षक व कर्मचाऱ्यांची नावे पुढे येणार हे पाहण्यासारखे आहे. Maharashtra live news, Shashikant Bhoyar, Bhandara.